श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या 24 फेब्रुवारी शनिवार आणि या दिवशी आली आहे magh purnima. magh purnima जी आहे ती अत्यंत महत्त्वाची purnima मानली जाते. या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीकृष्णाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्याला यांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. आपल्याला या माघ पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केला तर एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरातील दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा हे सुद्धा नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरपूर प्रगती होईल. कोणता आहे तो उपाय सांगते ऐका. पौर्णिमेच्या दिवशी साक्षात लक्ष्मीची पूजा केली जाते. असे म्हणतात की पौर्णिमेला माता लक्ष्मी पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य प्रदान करत असते. म्हणून पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय देखील करायचे असतात. ही तिथी जी आहे ती तिथी उपायांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या घरातील नकारात्मकता, घरातली अलक्ष्मी घरातून बाहेर जाण्यासाठी, घरात लक्ष्मी येण्यासाठी, सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करण्यासाठी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचे आपल्याला नक्की फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आंब्याच्या पानाचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने खूप महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्यापर्यंत, त्याचबरोबर पाने, फळे इत्यादींना पूजेमध्ये वापरत असतो. त्याचबरोबर 5 फळांचा उपयोग शुभ कार्यात सुद्धा केला जातो. घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद होत असतात. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रमाणाबाहेर वाढली असेल, घरातील इडापिडा वाढली असेल, त्यामुळे आपली कोणतीही कामे होत नाहीत. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. उद्या सकाळी सांगितल्याप्रमाणे गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय सकाळी लवकर करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 आंब्यांची पाने घ्यायची आहेत. ही पाने कुठेही फाटलेली तुटलेली नसावीत किंवा कीड लागलेली पानेसुद्धा घ्यायची नाहीयेत. 11 स्वच्छ पाने तुम्हाला घ्यायची आहेत आणि यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर या गंगाजलने ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत किंवा तुम्ही यावर गंगाजल शिंपडलं तरी चालेल किंवा जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर साधं पाणी शिंपडलं तरी चालेल. यानंतर तुम्हाला एक धागा घेऊन या 11 पानांचा तोरण बनवायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचे आहे आणि एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने प्रत्येक आंब्याच्या पानावरती श्री महालक्ष्मी प्रसन्न असे तुम्हाला लिहायचे आहे. हे लिहिण्यासाठी तुम्हाला जी काडी लागणार आहे ती काडी तुम्हाला आंब्याच्या झाडाचीच काडी घ्यायची आहे.
आणि त्या काडीने तुम्हाला श्री महालक्ष्मी प्रसन्न असे लिहायचे आहे. हे नाव लिहिताना पानाचा जो गुळगुळीत भाग वर असतो त्या पानावर लिहायचे आहे. हे तोरण बनवल्यानंतर तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर उद्याच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे. हे तोरण जर आपण लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा आत प्रवेश करणार नाही आणि कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. जी पण व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल ती त्या घरामधली असू दे किंवा बाहेरची असू दे, त्यांच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये हे तोरण लावायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अलक्ष्मी प्रवेश करणार नाही. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे आपल्या घरामध्ये टिकून राहील.